महत्त्वाची बातमी, एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करावी यासाठी धनगर समाज रस्त्यावर उतरलाय. सोलापुरात तैरामैल परिसरामध्ये धनगर समाजानं रास्ता रोको केला. आरक्षणासाठी सोलापूर विजापूर महामार्ग काही काळ रोखून धरला होता. तर दुसरीकडे पंढरपूर कराड कराड हा रस्ता देखील धनगर बांधवांनी शेळ्या मेंढ्या आणून अडवला होता. कोल्हापुरातही धनगर समाजानं मोर्चा काढला. यावेळेला गोपीचंद पडळकरही उपस्थित होते. तर धुळे, वाशिम, अमरावती या जिल्ह्यातही धनगर समाजानं आक्रमक होत आंदोलन केलंय. जोरदार आंदोलन हे आपल्याला पाहायला मिळालेलं आहे पंढरपूर, सोलापूर, कोल्हापूर, वाशिममध्ये. तर आरक्षणासाठी धनगर समाजानं पंढरपुरात जोरदार आंदोलन केलं. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संकेत कुलकर्णी यांनी.
धनगरांच्या एस टी अंमलबजावणीसाठी पंढरपुरात गेल्या पंधरा दिवसापासून सहा बांधवांचं आमरण उपोषण आहे आणि याचाच पुढचा टप्पा म्हणून आज राज्यात सर्वत्र रास्ता रोको आंदोलन सुरू आहे. पंढरपूर कराड रस्त्यावर देखील आज धनगर बांधव शेळ्या मेंढ्यांसह रस्ता अडवून बसलेत. साधारणपणे एक तासाचा हा रास्ता रोको आंदोलनाचा टप्पा आहे. यामध्ये संपूर्ण वाहतूक कोंडी आता झालेली दिसते आणि धनगर समाज हा पूर्णपणे आक्रमक झालेला दिसून येतोय. नक्की धनगर समाज कुठल्या पद्धतीनं आंदोलन करतोय आणि काय सरकारला इशारा देतोय? दाख धनगर नावाचे दाखले रद्द करा अशी आपली मागणी आहे. या रस्ता रोकोतून काय सरकारला इशारा आहे?
या रस्ता रोकोतून आम्हाला आजच्या आज जे लातूर जिल्ह्यातील खिलारे कुटुंबाचे दाखले आजच्या आज कॅन्सल करावेत आणि सरकारनं धनगरऐवजी धनगर समजून हा तमाम राज्यातील आमच्या दोन कोटी धनगर बांधवांना एस टी आरक्षण अंमलबजावणीचा जी आर काढावा, तसा आदेश प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांनी निर्गमित करावा म्हणून आज राज्यामध्ये प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी हजारोच्या संख्येने शेळ्या मेंढ्या घेऊन या ठिकाणी आमचे समाज बांधव आंदोलनाला बसलेले आहेत.
केवळ आणि केवळ धनगर जातीच्या एस टी अंमलबजावणीचं प्रमाणपत्र मिळावं यासाठीच हा रास्ता रोको असल्याने आता धनगर समाज आक्रमक झालेला दिसून येतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू मिसाळसह Sanket Kulkarni, N D T V Marathi, Pandharpur.